मंडळी, आज आपण भाजपचे नेते pramod mahajan यांच्या हत्येबद्दल सविस्तर आढावा घेणार आहोत. ही घटना केवळ एका नेत्याच्या मृत्यूची नव्हती, तर भावामधील नात्यांच्या एका वेदनादायक शोकांतिका होती. प्रमोद व्यंकटेश महाजन महाराष्ट्रातील एक बुद्धिमान आणि तंत्रज्ञानाशी नाते जपणारा नेता. त्यांचा जन्म तीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळील टेंभू या गावात झाला. ते लहानपणापासूनच अभ्यासू आणि संघटन कौशल्यांमध्ये पटाईत होते. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात त्यांनी कार्य केलं आणि तिथूनच त्यांनी राजकीय वाटचाल सुरू केली. एकोणावीसशे ऐंशीमध्ये भाजप पक्ष स्थापन झाला तेव्हा pramod mahajan सुरुवातीपासूनच त्या संघटनेचा भाग झाले होते. पक्षात ते हळूहळू उंचवत गेले. अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यानंतर ते भाजपचे तिसरे सर्वात प्रभावशाली नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांना पक्षाचा मास्टर स्टंट जस्ट असं म्हटलं जायचं. ते संवाद कौशल्यात चांगले होते. मीडियाचा चांगला संबंध ठेवून पक्षाच्या प्रतिमेला मजबूत करण्याचं काम ते करत होते. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार दरम्यानच्या अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये pramod mahajan यांनी महत्त्वाचे मंत्रालय सांभाळली. त्यात संसद कार्यमंत्री, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री हे पद प्रमुख होती. भारतामध्ये मोबाईल फोन युगाचा पाया घालवणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती. टेलिकॉम सेक्टर खुला करून त्यांनी भारताला डिजिटल युगात नेलं. त्यांनीच पहिल्यांदा हे सांगितलं होतं की भविष्य हे माहिती तंत्रज्ञानाचं आहे आणि भारत त्यात मागे राहू नये. बावीस एप्रिल दोन हजार सहाला सकाळी साडेनऊ वाजायच्या सुमारास मुंबईतल्या वर्ली भागातील सेज प्लॉट नावाच्या त्यांच्या आलिशान फ्लॅटमध्ये pramod mahajan यांचे धाकटे बंधू प्रवीण महाजन भेटायला आले. घरात pramod mahajan, त्यांची पत्नी आणि काही कर्मचारी होते. भाऊ भेटायला आला म्हणून pramod mahajan थोडेसे निवांत होते, पण जे पुढे झालं त्याने संपूर्ण देश हादरला. घरात दोघांमध्ये वाद झाला. कौटुंबिक मतभेद, पैसा, सत्ता, दुर्लक्ष या मुद्द्यावरून प्रवीण महाजन संतापला आणि अचानकच त्याने आपल्या पिस्तोलीतून प्रमोद महाजनवर तीन गोळ्या झाडल्या. एक छातीवर, एक हातावर आणि एक पोटात. गोळ्या लागल्यानंतर त्यांना तात्काळ हिंदुजा हॉस्पिटल मुंबई येथे दाखल करण्यात आलं. संपूर्ण देश त्यावेळी टीव्हीवरून एकच प्रश्नाची वाट पाहत होता, pramod mahajan वाचतील का? ते तेरा दिवस व्हेंटिलेटरवर होते. डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण तीन मे दोन हजार सहा रोजी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. ही बातमीने संपूर्ण भारतात शोकांतिका पसरली. राजकीय नेते, प्रतिस्पर्धीय पक्ष सर्वजण हादरले होते. हत्येनंतर प्रवीण महाजनांनी स्वतः पोलिसांकडे शरणागती पत्करली. त्यांच्यावर I P C तीनशे दोन खून या कलमानंतर गुन्हा दाखल झाला. तपासात समोर आलं की प्रवीण महाजनला वाटत होतं की त्यांचा भाऊ pramod mahajan यांच्याकडे दुर्लक्ष करतोय.
आणि त्याच त्याचं आयुष्य बिघडलंय आणि तो नेहमी दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजेच मस्तर आणि कौटुंबिक असंतोष या हत्येचं मुख्य कारण ठरलं. प्र प्रकरण न्यायालयात गेलं आणि सुनावणी सुरू होताच प्रवीण महाजनांचा दोन हजार आठमध्ये तुरुंगात मेंदूतील रक्तस्रावाने मृत्यू झाला. pramod mahajan यांच्या मृत्यूनंतर भारतीय राजकारणात एक पोकळी निर्माण झाली. त्यांचा मुलगा राहुल महाजन काही काळ राजकारणात सक्रिय राहिला. मुलगी पूजा महाजन खासदार म्हणून कार्यरत झाली. पण आजही pramod mahajan अनेकांसाठी एक प्रेरणास्थान आहे. pramod mahajan यांच्यासारखा नेता पुन्हा होणे नाही. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.